सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shindkheda तालुक्यात पालकमंत्र्यांच्या राजकीय दबावामुळे खोट्या गुन्ह्यांची मालिका सुरू असा आरोप करत राष्ट्रवादीचे पदाधिकारी कामराज निकम व त्यांच्या दोन्ही मुलांवरील दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेऊन न्याय मिळावा अशी कैफियत निकम कुटुंबियांसह ब्राह्मणे गावाच्या ग्रामस्थांनी संजय राऊत यांच्यासमोर मांडल्या. यावर संजय राऊत यांनी देखील या प्रकरणी सभागृहात आवाज उठवणार असल्याचं स्पष्ट केलंय. ब्राह्मणे गावाच्या ग्रामपंचायतीची परवानगी न घेता नळ कनेक्शन जोडण्यात आल्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला होता. या वादात पोलीस प्रशासनाने केवळ राजकीय दबावामुळे एकाच बाजूची फिर्यादी नोंदवून घेत कामकाज निकम यांच्यासह त्यांच्या मुलांसह खोटा गुन्हा दाखल केलाय असा आरोप कामकाज निकम यांच्या पत्नी व जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष कुसुम निकम यांनी केलाय. त्यामुळे दाखल केलेला खोटा गुन्हा पोलीस प्रशासनाने तातडीने मागे घ्यावा, अन्यथा जन आंदोलन उभारण्याचा इशारा कुसुम निकम यांनी दिलाय. या प्रसंगी निकम कुटुंबियांसह ब्राह्मणे गावातील शेकडो नागरिक उपस्थित होते. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक विरारी, धुळे.
कामराज निकम हे माझे पती असून मी त्यांची मिसेस, माजी उपाध्यक्ष कुसुम निकम. शिंदखेडा तालुक्याचे हे बामणे गाव, त्याच्यात किरकोळ शिल्लक बातमी असून भांडण असून तिथं रहिवासी सरपंच आदिवासी महिला असून तरी माझा मुलगा सदस्य होता, त्याच्या तिथं हजर असल्याने जयकुमार रावलने माझा पती माझे मुलं यांच्यावर खोटा आरोप केला. सोन्याचे दागिने पिस्तूल वगैरे असे दाखवून ही दहशत दाखवून दहा मिनिटात माझ्या पतीला त्यांनी अटक केली आणि दोन कोटीचा फरार झाला तरी त्याच्या दहा दिवसात कारवाई करत नाही. माझ्या मुलांनी माझ्या पतीने गावाचा पाण्याची टंचाईचा विषय सोडला तरी त्याने दहा मिनिटात अटक केली. हे पालकमंत्री जयकुमार रावल याने ही मागणी मागे केली नाही तर आमच्या बामण्याच्या शिंदखेड्याच्या तालुक्याच्या महिला सगळ्या आवाज उठवल्याशिवाय राहणार. प्रशासकाने दखल घेतली नाही की दहा दिवस झाले तरी काय करत नाही. आणि कामराज भाऊसाहेब हजर होते तरी पाणीसाठी तरी त्या लोकांनी भाऊसाहेबांना पाच मिनिटात उचलला. कामराज भाऊसाहेब निकम यांच्या घरची भरपूर झडती घेतली. माझ्या सुना लेडीज घरात असून सुद्धा अधिकारी खाटांवर बेडवर कुदून सुद्धा घराची झडती घेतली. असे प्रशासक कसे जागे झाले, आता कसे ते हे करत नाही. कामराज भाऊसाहेबांनी काही केलं नसता खोटा गुन्हा हे दाखल केलं, याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. प्रशासकांना जागे आणि सगळ्यांनी लक्ष देऊन आम्ही महिला जागे होण्याशिवाय राहणार नाही. जयकुमार रावलने आम्ही त्यांना पाच पाच सहा सहा वेळे मंत्री केलं तरी त्याने हे आमचं कामराज निकम हे त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांनी हा त्यांचा फेड केली. हे आम्ही महिलांनी आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. त्यांची दहशत बंद झाली नाही तर महिला पुढे झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी सांगून ठेवतो. कामराज निकमांची सुट्टी केली नाही तर उद्या आम्ही पोलीस स्टेशनला उद्या दगडफेक केल्याशिवाय राहणार नाही आणि गडीच्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हे माझं बोलून मी दोन शब्द थांबवतो. याच्या पुढे काही झालं नाही तर मी त्यांना सो अधिकारी यांना अधिकाऱ्यांना P S I वगैरे यांना कोणाला सोडणार नाही.
जे सत्य असेल त्यांनी जेव्हा आम्हा पंचनामा केला तेव्हा आमच्याकडचा हे काही सदस्याला बोलवलं नाही. ते साहित्य ठेवतात, तेच उचलतात. ही खोटी बातमी होते. शिंदखेडा तालुक्यात धुळ्यात कधी अशी दहशत चालली तर पुढे कोणता मंत्री आमदार होऊ शकणार नाही. हे बोलून मी दोन शब्द थांबतो.